नमस्ते मित्रांनो, आपण पंढरपूर तालुक्यातील पुळूज गावामधील राजा लिंगेश्वर मंदिराचं दर्शन घेतोय. खरं तर पुळूज राजा लिंगेश्वराचं स्वयंभू शिवलिंग असणारं भारत देशामधील एकमेव मंदिर आहे. आपण नेपाळला गेलो, आपण काशीला गेलो, आपण झारखंडमधील वैजनाथ बाबाला गेलो, पण जगाच्या पाठीवर एकमेव स्वयंभू शिवलिंग असणारे भारत देशातील हे पुळूज गावामधील शिवलिंग आहे. असं म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती ही चंद्रभागा. लिंगेश्वराच्या पाठीमागं वाहणारी ही चंद्रभागा आणि पुळूज गावामधील लिंगेश्वराचं आपण आज विशेष दर्शन घेतलं आहे.